हॉटेल आणि मडगावचं जे खूपच प्रसिद्ध आहे यांचेच ते मालक आहेत. त्यांना दाद या नावाने सर्वजण ओळखतात. ते कुंकळी, काणकोण व पणजी या तीन तालुक्यातील भागात खूपच प्रसिद्ध आहे. त्यांची जन्मभूमी शूरवीरांची भूमी म्हणजेच कुंकळी येथली आहे आणि त्यांची कर्मभूमी पणजी येथले आहेत आणि त्यांचा कुळदेव श्री मल्लिकार्जुन म्हणून काणकोणला त्यांचा खूपच मित्रपरिवार तसे नात्या गोत्यातील लोक आहेत. दाद अजातशत्रू असून त्यांनी माणसे जोडलेली आहेत. गरजूंना मदत ते करतातच, तसेच इतरांच्या मतांचा आदरही ते करतात. सर, आज आपलं इथे स्वागत आहे. मी विनंती करेन आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक श्री लक्ष्मीकांत पार्सेकर सर त्यांनी यावेळी रोहिदास दाद सरांचा सत्कार इथे करावा.
इकडे या, पुढे या. या, मी घेऊन आलाय त्यांना. देसाई मॅडम, दादचं वय सांगा सगळ्यांना आणि कार्यक्षम किती चालतात सकाळी ते सांगा.
तुमच्यासारख्याची दृष्ट लागली.
त्यांच्या शंभरीला मी येणार आहे.
तोपर्यंत भगवंताने आम्हाला ठेवावे.
धन्यवाद सर. आज ज्यांचा विशेष सत्कार इथे होणार आहे ते दुसरे व्यक्तिमत्व म्हणजे माननीय श्याम सुंदर कळंगुटकर. आदरणीय श्याम सुंदर कळंगुटकर सर पूर्ण निर्व्यसनी, पक्के पुरोगामी व समाजवादी विचारांचे कार्यकर्ते आहेत. परवरी सांगोल्डा येथे वास्तव्यास असलेल्या सरांना तातू म्हणून संबोधतात. त्यांचा व्यवसाय शेती व राज्य सहकारी बँकेत नोकरी केलेले सर स्वतः शेती करून पायी चालत जाऊन सर्व कामे करतात. जन्मठेप भोगलेले स्वातंत्र्य सेनानी मोहन रानडे, नारायण नाईक, विश्वास भैया देसाई, कॅजिटन पेरेरा यांचे ते जवळचे सहकारी आहेत. यावेळी मी